नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. मी मीशोवरून काही दिवसांपूर्वी ही लिची सिल्कची साडी मागवलेली. बनारसी टाईपमधील ही साडी आहे. या साडीचा पॅटर्न किंवा साडीची डिझाईन आणि साडीचे फॅब्रिक दोन्हीही मला चांगले वाटले. साडीचे फॅब्रिक सुद्धा खूप सॉफ्ट आहे. जर तुम्ही ही साडी अजून ट्राय केली नसेल तर लग्न समारंभासाठी किंवा सणावारांना नेसण्यासाठी ही साडी तुम्ही ट्राय करू शकता. दुसरी साडी आहे ही सध्या ट्रेंडमध्ये असलेली ॲनिमल प्रिंटेड साडी. ट्रेंडी लुकसाठी तुम्ही ही साडी ट्राय करू शकता. तिसरी साडी आहे ही शिफॉन जॉर्जेट फॅब्रिकची सिल्वर स्ट्राईप असलेली पार्टीवेअर साडी. या साडीच्या फॅब्रिकची क्वालिटी ही ठीकठाक आहे, म्हणजे जास्त हेवी क्वालिटीचे फॅब्रिक नाहीये. चौथी साडी आहे ही डिझायनर क्रश साडी. या साडीची फॅब्रिक क्वालिटी आणि लुक दोन्हीही चांगले आहेत. या साडीसोबत सिक्वेन्स आणि एम्ब्रॉयडरी वर्क असलेला डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे. पाचवी साडी आहे ही बॉलिवूड सिल्क ब्लेंड साडी. सिल्क ब्लेंड फॅब्रिकच्या या साडीवर एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे. या साडीची ही क्वालिटी चांगली आहे. तुम्ही यासोबत कोणत्याही ब्लॅक कलरचा ट्रेंडी ब्लाऊज ट्राय करू शकता. या साडीसोबत घातलेला बांधणी स्टाईलचा हा लायक्राचा ब्लाऊज सुद्धा मी मीशोवरूनच मागवला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.